नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आपण चाललेलो आहे टाटा नेक्सॉन घेऊन औरंगाबाद साईडला. जवळजवळ 450 किलोमीटरचा प्रवास आहे, 450 ते 500 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि आंघोळ झालेली आहे. सकाळी आपण थोडंसं चहा बिस्किट खाल्लेलं होतं. लाईटली नाश्ता करा, तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे 500 किलोमीटरचा प्रवास असला तरी. जर जर तर का तुम्हाला झोप लागली तर मित्रांनो, आपण मांजर सुंबा या गावामध्ये आलेलो आहोत आणि हे मंदिर आहे. इथं आता आपण दर्शन घेतलं, भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे. जवळजवळ आपण पण 190 ते 200 किलोमीटरच्या आसपास आपण पुढं आलेलो आहोत. ही आहे टाटा नेक्सॉन. आता थोडंसं इथं आपण जेवण केलं, जेवढं लागायचं तेवढंच केलं, म्हणजे झोप पण लागू नये गाडी चालवताना. अजून 200 किलोमीटरचा प्रवास आहे आणि ह्या भागामध्ये किती छान वाटते बघा ना. आपल्या कुर्डवाडीपेक्षा तर बरंच वाटतंय, कारण डोंगर भाग आहे. तर आपण गाडीमध्ये बसलेलो आहोत, आता आपल्याला जायचं आहे. तर त्यावेळेस ना तुम्ही सीट बेल्ट लावणं खूप गरजेचं आहे. सीट बेल्ट का लावायचा आणि कशासाठी लावायचा, तर ट्रॅफिक पोलीसनं तुम्हाला अडवू नये त्याच्यासाठी सीट बेल्ट लावा. त्याच्यानंतर ॲक्सिडेंट झाल्यानंतर एअरबॅग ओपन होत नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यासाठी सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे. सीट बेल्ट लावल्या तरच पुढचे एअरबॅग ओपन होतात. आणि कधी पण अशी गाडी कुठं पण तुम्ही पार्किंग केली तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गाडीचा जो हँडब्रेक आहे ना, असा वरच्या साईडला ओढा. आणि ज्या वेळेस पण तुम्हाला गाडी वळवायची आहे, कुठं जायचं आहे, तर असा हँडब्रेक काढा. अगदी सोपा आहे, काहीही अवघड विषय नाहीये, लक्षात घ्या. छोटे मोठे टिप्स असते ते फॉलो केले पाहिजे, लक्षात घ्या. चला तर मग आता आपण निघूया.
तर मित्रांनो, आत्मतीर्थ या मंदिरात आपण आलेलो होतो, आता दर्शन घेतलं. गाडी चालू आहे का? आता केली. तर मित्रांनो, हे श्री आत्मतीर्थ जे मंदिर आहे ना, ते पंचाळेश्वर मध्ये आहे आणि इथे भाविक भक्त महानुभाव पंथाचे येतात दर्शन घेण्यासाठी. दत्तात्रय महाराज यांचं ते मंदिर आहे आणि इकडे वरच्या साईडला तुम्हाला पांढऱ्या कलरचं सुद्धा मंदिर दिसत असेल नदीच्या पलीकडे. तिथे भगव्या कलरचे झेंडे आहेत. किती छान आहे बघा ना वातावरण. आणि पंचाळेश्वर मध्ये आलो आता, इथून पुढे 200 किलोमीटरचा प्रवास अजून आहे आपला.
तर आपण आता सिल्लोडपासून एक 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती आन्वी हे गाव आहे आणि आन्वी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि इथे आश्रम आहे मोठं, महानुभाव पंथ आश्रम आहे. ह्या आश्रमामध्ये शांतता वाटते, त्याच्यानंतर स्वच्छता आहे किंवा इतर जे बरेच विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काल इथे देवपूजासुद्धा केलेली आहे. आणि हे आपली टाटा नेक्सॉन, हे छानपैकी असं आंब्याचं झाड आहे आणि बघा किती मोठा आहे आश्रम. मित्रांनो, आपण कुर्डवाडीपासून 450 किलोमीटर आलेलो आहोत आणि आता अजून एक ठिकाणी जायचं आहे. म्हणजे अशी सगळी मिळून रनिंग जवळजवळ 1100 किलोमीटरच्या आसपास होणार आहे जाऊन येऊन. अजून आपल्याला अजंठा साईडला थोडंसं जायचं आहे, तिथं काम आहे. इथलं वातावरण पण किती छान आहे बघा. आणि इकडच्या साईडला झाडं वगैरे त्यांनी लावलेले आहेत थोडीशी. तर हे इडलिंबू आहे बरं का, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे इडलिंबू असतं ना, ते ज्या लोकांना मुतखडा झालेला आहे अशा लोकांना ह्या इडलिंबूचा उपयोग होतो. म्हणजे जेवढी पावर गोळ्या औषधामध्ये नसते तेवढी पावर ह्याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. ह्या इडलिंबूमध्ये आहे. जनरिकची औषधं असू द्या किंवा तुमची स्टँडर्ड ह्युमन असू द्या किंवा अनेक प्रकारच्या औषधं असू द्या, त्याच्यामध्ये इतकी पावर नसती, पण ह्याच्यामध्ये जास्त पावर आहे, लक्षात घ्या तुम्ही. काय वेळेस औषधाने काय होतं माहिती आहे का, तेवढ्यापुरतं बरं वाटतं, पण प्रत्येक आजारावर हे वेगवेगळे आयुर्वेदिक औषधं आपल्याला सुद्धा तयार करता येतात, पण आपला तेवढा अभ्यास नसतो, लक्षात घ्या तुम्ही. हे आंब्याचं झाड आहे, हे जांभूळ आहे, हे लिंबू, सीताफळ आहे, चिक्कू आहे.
हे मोठं नारळाचं झाड आहे इथे. असं मला खूप आवडतं बरं का झाडांबद्दल. मला झाडं वगैरे बघितले ना आनंद होतो. हे बघा किती छान आहे इथं. चक्कूचं झाड किती मोठं झालंय बघा की. आता आपली इथं पण लावायची आहेत बरं का चक्कूची झाडं. आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. एका आठवड्यात दोन आठवड्यात रोपं आणावी, चांगल्या क्वालिटीची कुठे मिळतात का नाही ते बघावं लागेल. आपल्या झाड असताना 1998ला आपल्या घरापाशी लावलेलं होते ते चक्कूची रोपं. तर ते चक्कू जे होते ना एवढे गोड होते ना, त्याच्यामध्ये कधीही इतक्या वर्षात रासायनिक खत टाकलं नाही. पण ते शेळ्यांनी जरा थोडंसं खाल्लं बरं का, वाईट वाटते. सूर्योदय झालेला आहे. किती छान वातावरण आहे बघा ना. एका साईडला हे आश्रम आणि एका साईडला निसर्गाचा नजारा आणि ही गाडी. आणि गाडी म्हणलं की मला काय होतं माहिती आहे का, माझ्या अंगात करंटच येतो बरं का. काय होतं काय माहिती मला. मला गाडी म्हणलं की लय भारी वाटतं बरं का. बरेच दिवस झाला आता. तर मित्रांनो आंबे बघा की किती जवळ न बघा तुम्ही. बघा किती छान वातावरण आहे. असं झाडांवर प्रेम केलं तर किती पण काय पण मिळू शकतं आपल्याला. हे बघा ना, तीन आंबे एका ठिकाणी लागलेले आहेत. समोर पण एक आंब्याचं झाड आहे कंपाऊंड पशी.
आंबे आई दोन आंबे आता त्याच्यात.
तर इथे जाळीचा देव मंदिर ह्या ठिकाणावर आहे.
तर मित्रांनो, जाळीचा देव या ठिकाणी आपण आता आहोत आणि आजूबाजूचा परिसर बघा ना किती छान आहे. तिकडची थोडी छान दिसतं दिसायला.
हा, बरोबर आहे त्याचं.
हा, असं थोडं आता तिथं एक मिनिट करा. ती पाणी दिसते का त्या खड्ड्यातलं तिकडं, तिथं करा थोडं.
हं.
आपण रस्त्याने जातो तिथनं थोडं असं रस्ता पण दिसला पाहिजे असं एक मिनिटापर्यंत.
आमचा संतू तर असा लांब चालला तर फोन बी करतो आणि हे असं तसं दाखवतो व्हिडिओ कॉल करून.
पुढचं किंवा त्या तिकडचं खड्ड्यातलं चांगलं दिसतंय बाबा पाणी.
रोड तरी दाबायचं ते बी चांगली दिसतंय.
चाललो की.
वळा वळा.
हा, वळणावळणाची वाट तर लय छान दिसते.
आम्ही 11 वाजता आलतो येताना या रस्त्यात, आम्हाला द्या वाटायला. पुन्हा ऐकायला पप्प्याला रस्तं सगळं माहिती आहे, कुणाला सुद्धा विचारित नव्हतं.
कोण पप्प्या? कोणता पप्प्या?
बडाबाईचा
हा हा, होय.
बडाबाईचा पप्प्या मी तुम्ही
पप्प्या नाही अशा म्हणा.
रस्त्याची करा.
अच्छा अच्छा.
तरी म्हणलं पप्प्या केव्हा गेला? अशा लय हिंडलाय.
अच्छा, 6 महिने इथं राहत होता.
अशा हिंडलेला लय.
इथं राहत होता जाळी काम इथं केली इथं.
हम्म.
बस एक मिनिट झालं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आपण पंचाळेश्वरमध्ये गेलेलो होतो, आत्मतीर्थ मंदिर होतं दत्तात्रय प्रभूंचं. त्याच्यानंतर मांजरसुंबा या गावात सुद्धा आपण गेलेलो होतो आणि जाळीचा देव सुद्धा बघितला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि प्लीज कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.